दिनांक 23/6/2025 रोजी पनवेल या ठिकाणातील अत्यंत गजबजल्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झालेला आहे. या व्यक्तीने पायामध्ये चप्पल घालून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती चढून जोरजोरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावरती निषेधार्थ घोषणा दिल्या. काही लोक जे त्या ठिकाणातून जात होते त्या लोकांनी तात्काळ त्याला पकडलं आणि मारझोड करून पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांच्या स्वाधीन केल्याच्या नंतर या व्यक्तीवरती काही गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ॲट्रॉसिटीसारखा देखील गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. मात्र नेमकं हे प्रकरण काय आहे आणि ज्या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्याचा प्रयत्न केला ती व्यक्ती नेमकं कोण आहे, त्या व्यक्तीचं नेमकं नाव काय आहे आणि ही संपूर्ण घटना करण्यामागे नेमका त्याचा हेतू काय होता हे जरा नीट समजून घ्या. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. याच मुंबईमध्ये संपूर्ण देशभरामधून हजारो लोक दररोज मुंबईमध्ये नित्यनियमाने स्थलांतरित होऊन रोजगाराची संधी शोधण्यासाठी मुंबईमध्ये येतात. काही लोक मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या असणाऱ्या नवी मुंबई, रायगड, पनवेल, ठाणे या परिसरामध्ये रोजगाराच्या संधी शोधताना आपल्याला दिसतात. अशाच या पनवेल या ठिकाणी, ज्या ठिकाणी ST महामंडळाचं ST stand आहे, या ST स्टँडच्या आजूबाजूचा जर तुम्ही परिसराचं नीट निरीक्षण केलं किंवा आपल्यापैकी भरपूर सारी लोकं ही पनवेल ST स्टँडला कधी ना कधीतरी गेले असतील. हा पनवेल ST स्टँडचा परिसर अत्यंत गजबजलेला असा परिसर आहे. याच ST स्टँडच्या आजूबाजूला ऑटो स्टँड आहे, त्याचप्रमाणे रिक्षा स्टँड आहे, त्याचप्रमाणे टॅक्सी स्टँड देखील आहे आणि याच ST स्टँडच्या बाजूलाच लागून कामगार नाका देखील भरतो. ST stand असल्यामुळे या ठिकाणी भल्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, वाहतूक असते आणि गजबजलेला असा हा परिसर आहे. याच ST स्टँडच्या समोर सोनबा येलवे यांच्या नावाने त्या ठिकाणी पानपोई देखील उघडण्यात आलेली आहे. या सोनबा येलवे यांच्या नावाने जी पानपोई उभा करण्यात आलेली आहे त्याचा देखील त्या ठिकाणी एक इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पनवेल ST स्टँडच्या समोर बाजूला एका साईडच्या कॉर्नरच्या प्लॉटवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. हा पुतळा अत्यंत देखणीय आहे, शोभनीय आहे. भारताच्या संसदेची त्या ठिकाणी प्रतिकृती उभा करण्यात आलेली आहे आणि या संसदेच्या प्रतिकृतीवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उभा कृती पुतळा हातामध्ये भारताचं संविधान घेऊन त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. या पुतळ्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खास करून बौद्ध समाजाला मानणाऱ्या लोकांची भली मोठी वसाहत त्या पुतळ्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्य करते.
23/6/2025 रोजी साधारणपणे सकाळच्या 10 वाजता एक व्यक्ती त्या ठिकाणी आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे बघून त्याने त्या पुतळ्याच्या परिसरामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने दिवस रात्र सुरक्षा रक्षकाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा व्यक्ती ज्यावेळी त्या ठिकाणी आला त्यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षकाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. या व्यक्तीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायचा असेल म्हणून या सुरक्षा रक्षकाने त्या व्यक्तीला आतमध्ये सोडलं. हा व्यक्ती पायामध्ये स्लीपर चप्पल घालून आतमध्ये गेला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या वरती उभा राहिला. पायामध्ये त्याच्या स्लीपर होती. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पकडून त्याने संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निषेधार्थ घोषणा देण्यास सुरुवात केली. आता सांगितल्याप्रमाणे पनवेल ST stand आणि आजूबाजूचा परिसर आणि त्याच ठिकाणी असणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा जो पुतळा आहे हा परिसर अत्यंत गजबजलेला परिसर आहे. या ठिकाणी अत्यंत रश असते. स्थानिक पातळीवरील वाहतुकीने किंवा चलत जाणाऱ्या लोकांनी हा संपूर्ण प्रकार पाहिला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये घोषणा करणारा व्यक्ती याला अडवण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी गेले. त्या लोकांनी त्या व्यक्तीला पकडलं, त्या पुतळ्यावरून खाली ओढत खाली आणलं. त्याच्यानंतर त्याला मारझोड केली आणि त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ट्रॅफिक पोलिसाच्या मदतीने या व्यक्तीला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलिसाच्या स्वाधीन केल्यात आल्याच्या नंतर पोलिसांनी त्याच्यावरती काही गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये BNS 2023नुसार 196, BNS 2023नुसार 298 आणि 299, त्याचप्रमाणे ॲट्रॉसिटीचं कलम 3 कंसामध्ये 1 कंसामध्ये T यानुसार त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता मुख्यतः करून ज्या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीचं नाव आहे शेलू उर्फ गोला पंडित अशोक शुक्ला. शोलू उर्फ गोला पंडित अशोक शुक्ला हे त्या व्यक्तीचं नाव आहे. साधारणपणे 38 वर्षीय हा व्यक्ती आहे. उत्तर प्रदेश म्हणजेच UP या ठिकाणातील कानपूरवरून हा व्यक्ती पनवेल या ठिकाणी आलेला आहे. पनवेल या ठिकाणी रोजंदारीच्या शोधामध्ये असतानाच पनवेल या ठिकाणी एका भंगाराच्या दुकानामध्ये हा व्यक्ती कामाला आहे. भंगाराच्याच दुकानामध्ये तो राहतो देखील आणि त्याच ठिकाणी तो उदरनिर्वाह देखील करतो.
अशी प्राथमिक दर्शा आपल्यांना सध्याला माहिती आलेली आहे की ज्या व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला तो व्यक्ती मूळचा कानपूरचा आहे. सध्याला पनवेल या ठिकाणी एका भंगाराच्या दुकानामध्ये काम करतो आणि त्याच ठिकाणी तो राहतो आणि त्या भंगाराच्या दुकानापासून थोड्या अंतरावरती असणाऱ्या, थोडं अंतर म्हणजे साधारणपणे 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी त्या व्यक्तीने बाबासाहेबांची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यावेळी लोकांच्या नजरेमध्ये एक गोष्ट आली की हा व्यक्ती मद्यप्राशन करून आलेला आहे. जर ती व्यक्ती मद्यप्राशन करून आलेला असेल तर मग पोलिसांनी त्या प्रकारचा गुन्हा याच्यामध्ये नोंद केलेला नाही. साधारणपणे सकाळी 10 वाजता तो व्यक्ती त्या ठिकाणी आला होता आणि 11च्या दरम्यान त्या ठिकाणी जेवढे काही लोक जात होते त्यापैकी काही लोकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. अगर ही व्यक्ती नशेमध्ये होती, जर पोलिसांनी दारू पिल्याची नोंद केलेली नसेल तर अन्य कोणती नशा करून हा व्यक्ती त्या ठिकाणी गेला होता याची देखील पोलिसांनी मेडिकल करणं गरजेचं होतं. जर त्याने मद्य दारूच्या व्यतिरिक्त जर अन्य काही गोष्टींचं सेवन केलेलं असेल, अन्य काही गोष्टींचं जर त्याने प्राशन केलेलं असेल किंवा त्याने नशा करण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्या पद्धतीने देखील त्याच्यावरती त्या पद्धतीचे गुन्हे नोंद होण्याची गरजेचं होतं. मात्र पोलिसांनी या ठिकाणी फक्त 196, 298 आणि 299 आणि ॲट्रॉसिटी 3 कंसामध्ये 1 आणि T हा जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हे अत्यंत साधे सुधे कलम याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. आर्टिकल क्रमांक 196 नुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांचे जी प्रतीक आहेत त्यांची विटंबना करण्याचा प्रकार आहे. आर्टिकल 298 आणि 299 नुसार जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करण्याचा हा प्रकार आहे. मुळामध्ये हा जो शुक्ला नावाचा जो व्यक्ती आहे याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना का करण्याचा प्रयत्न केला असेल तर यामागचा एक अंदाज बांधता येतो, तो म्हणजे गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती संविधानाची निर्मिती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली नसून संविधानाची निर्मिती BN राव यांनी केलेली आहे अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये पोस्ट, त्याचप्रमाणे व्हिडिओ, त्याचप्रमाणे टीका टिप्पणी करण्यात येणारे इफेक्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आणि याच गोष्टीला पकडून बहुधा या शुक्ला नामक व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे का, की अन्य काही गोष्टी याच्यामध्ये आहेत का? कारण की या व्यक्तीचं नाव शुक्ला आहे, शुक्ला असल्यामुळे हा सवर्ण समाजाचा आहे आणि एका सवर्ण समाजाच्या व्यक्तीकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये घोषणा देणं असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न असेल, या गोष्टी करणं कितपत योग्य आहे?
मुख्यतः करून ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार हा व्यक्ती कानपूरवरून मुंबई या ठिकाणी आला, त्याच बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज तो पनवेल असेल किंवा अन्य मुंबई या ठिकाणी रोजगारामध्ये तो स्थायिक होण्याचा प्रयत्न करत असेल, ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच देण आहे. ही मात्र ही गोष्ट हा शुक्ला नामक व्यक्ती विसरताना आपल्याला दिसतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या संविधानामध्ये मूलभूत हक्क पार्ट क्रमांक 3 याच्यामध्ये आर्टिकल क्रमांक 19नुसार साधारणपणे 6 प्रकारचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहेत आणि या 6 प्रकारच्या स्वातंत्र्यानुसार संपूर्ण भारतभर कुठेही आपल्यांना प्रवास करता येऊ शकतो, आपल्यांना हवा तो आपण व्यापार करू शकतो, आपल्यांना हव्या त्या ठिकाणी आपण स्थायिक होऊ शकतो, त्याचप्रमाणे आपल्यांना हवा तो आपण रोजगार करू शकतो, निशस्त्र आपण एकत्र येऊ शकतो, शांततेमध्ये आपण मोर्चे काढू शकतो. हे सगळं स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानातूनच त्या व्यक्तीला मिळालेलं आहे आणि या संविधानामुळेच आज तो त्या ठिकाणी व्यवसाय आणि रोजगार करताना आपल्याला दिसतोय. मात्र तरी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती त्याने अशा प्रकारचं कृत्य का केलं असेल, यामागे नेमका मास्टरमाइंड कोण आहे, याच्या मागे नेमकी कोणती यंत्रणा आहे ते शोधून काढणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, हा जो शुक्ला नामक व्यक्ती ज्या भंगाराच्या दुकानामध्ये काम करत होता ते भंगाराचं दुकान अधिकृत आहे की अनधिकृत आहे? जर अधिकृत असेल तर त्या ठिकाणी कोणकोणत्या सरकारी यंत्रणेकडून त्या प्रकारच्या परमिशन त्याला देण्यात आलेल्या आहेत का की नाही देण्यात आल्या? जर अनधिकृत असेल तर एवढ्या दिवसापासून ते दुकान त्या ठिकाणी कसं काय उभं आहे याची देखील स्थानिक भीमसैनिकांनी चौकशी करून त्या भंगाराच्या दुकानाचा सोक्षमोक्ष लावणं गरजेचं आहे.